जय भीम, जय संविधान. सम्यक क्रांती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी आकुर्डी येथील एस सी एस टी जे मागासवर्गीयांचं ऑफिस आहे तिथं आलेलो आहे. आणि या ऑफिसमध्ये येण्याचं कारण असं की या ठिकाणी जे मागासवर्गीय आयोग आहे ते स्थलांतरित होण्याचं या ठिकाणी चिन्ह दिसत आहे असं समजलेलं आहे. आणि आप जसं आपण बघताय की हा जो परिसर आहे आकुर्डीचा, हा परिसर आपण बघतो की या जवळच स्टेशन आहे आणि हा परिसर अतिशय सुटसुटीत आहे. पार्किंगची का काही समस्या नाही. पुणे रेल्वे स्टेशन असल्यामुळे या ठिकाणी येण्यासाठी खूप म्हणजे खर्च येत नाही. कमी खर्चामध्ये रेल्वेने महाराष्ट्रातून या ठिकाणी पोहोचता येतं. आणि विशेष म्हणजे पुण्यामध्ये जे सरकारी ऑफिस आहेत, अनेक कार्यालय हे मध्यवर्ती कार्यालय म्हणजे सेंट्रल बिल्डिंगमध्ये सगळेच्या सगळे गव्हर्मेंटचे म्हणजे सरकारी ऑफिस त्या ठिकाणी आहेत. समाज कल्याणचं ऑफिस हेड ऑफिस पुण्यामध्ये आहे आणि समाज कल्याणशी निगडीत असं हे एस सी एस टीचं जे आयोग आहे, मागासवर्गीय आयोग ते आहे. आणि तेच या ठिकाणाहून जर का हलवण्यात आलं तर मागासवर्गीयांची आणि इतर समाजाची खूप खूप हाल होणार आहेत. कारण मुंबईसारखं ठिकाण त्यांना जाणं कितपत शक्य होईल. आपल्या लोकांची आर्थिक परिस्थिती बेताची असते आणि त्या अनुषंगाने मुंबई हे महागडं असल्याकारणाने तिथे जाण्यासाठी, राहण्यासाठी त्या ठिकाणी जे काही जेवण असेल, अन्न किंवा हॉटेल असेल ते महागडे आहेत. त्यामुळं त्या ठिकाणी ते ठिकाण अतिशय सोयीस्कर नाही आहे. त्या अनुषंगाने रुपेशजी शिंदे जे स्वाभिमानी रिपब्लिकन स्वाभिमानी पक्षाचे पिंपरी चिंचवडचे
शहराचे संघटक, युवक संघटक.
संघटक आहेत, युवक युवक विभागाचे युवाचे संघटक आहेत, तर त्यांनी या ठिकाणी या गोष्टीला विरोध केलेला आहे आणि त्यांनी पत्र लिहिलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने त्यांनी जे काही पत्र व्यवहार केलेला आहे, का केलेला आहे, हे सगळं त्यांच्याकडून अधिक प्रमाणात जाणून घेऊया. राहुलजी, जय भीम.
सर्वप्रथम मी
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
And subscribe Samyak Kranti channel.
Thank you.
सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो आणि मा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या मी स्वाभिमानी पक्षाचा युवक संघटक रुपेश शिंदे, पिंपरी चिंचवड शहराचा. मी सोशल media च्या माध्यमातून मला समज कळलं की राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग हे मुंबईला स्थलांतर करण्यात येत आहे. ते स्थलांतर करण्याचं कारण काय आहे? कारण की मुंबईमध्ये जर ते ऑफिस गेलं तर त्या ठिकाणी शोषित, गरीब, दलित लोक तिथपर्यंत पोचू शकतात का? कारण की मराठवाडा, विदर्भ, महाराष्ट्र राज्यातले जे हेड ऑफिस आहेत ते महाराष्ट्रामध्ये कायम स्थित आहेत आणि हे हेच राष्ट्रीय अनुसूचित आयोग हे मुंबईला का घेऊन चाललेत? याच्या मागं काय षडयंत्र आहे?
हे मला डाऊट येण्याचं शक शंका समजलेलं नाही, काय आहे, काय कारण आहे.
अजून समजलेलं नाही काय कारण
कारण की ज्या लोकांवरती अन्याय होतो, अत्याचार होतो, अनुसूचित जाती लोकांना जे हक्क मागण्याचे एक आयोग आहे, ते मागण्याकरिता पुणे हे ठिकाण योग्य आहे. इथं इथून ते मुंबईला काही नेण्याचा उद्देश माहीत नाही, कारण की ते ऑफिस या पुण्यामध्ये स्थित राहण्यासाठी माझं सर्व शोषित, पीडित, दलित आणि सगळ्या अनुसूचित लो लोकांना, पक्षाला आव्हान करतो मी की हे ऑफिस या ठिकाणी पुण्यामध्ये स्थित राहण्यासाठी स्थित राहावं. याकरता अगर हे स्थि हे ऑफिस या ठिकाणी जर कायमस्वरूपी राहले राहिलं नाही तर पूर्ण जनसंख्येने मी आव्हान करतो की महाराष्ट्र महाराष्ट्रभर जनसंख्येने एक आंदोलन जंतर मंतर या ठिकाणी, दिल्ली या ठिकाणी करण्यात येईल. हे ऑफिस जोपर्यंत स्थायी ठेवण्यात येत नाही तोपर्यंत मी असं म आव्हान करतो की माझा नंबर
नाही. हे ऑफिस तुम्ही स्थलांतरित होऊ नये यासाठी कोणाकोणाला पत्र लिहिलं आहे आणि त्याच्यात काय नमूद केलं आहे?
मी दिल्ली या ठिकाणी पत्र पाठवलेलं आहे. राष्ट्रीय अनुसूचित आयोग जे दिल्लीला मेन ऑफिस आहे त्या ठिकाणी पत्र पाठवलं आहे की पुण्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे पूर्ण हेड ऑफिस पुण्यामध्ये स्थित आहेत, तसंच राष्ट्रीय अनुसूचित आयोगाचं ऑफिस पण पुण्यामध्ये स्थित राहावं, जस ज्या जेणेकरून समाज कल्याण हेड ऑफिसशी निगडीत असल्या कारणाने पुणे हे डबल डबल चक्कर, आता जर हे ऑफिस जर राष्ट्रीय अनुसूचित जातीचं ऑफिस जर मुंबईला गेलं तर डबल चक्कर होणार आणि एवढे लोक शोषित पीडित लोक जे ग्रासतील लोक आहेत, आर अर्थव्यवस्था पण एवढी बळकट नाही आहे की ते दोन चक्कर मारू शकतात किंवा मुंबईपर्यंत पोचू शकतात, कारण की राहण्याची, खाण्याची, पिण्याची सोय अजिबात मुंबई ठिकाणी नाही आहे. जेणेकरून पुण्यामध्ये ती सोय आहे. तुम्ही बघत असाल की इथं पार्किंगची सोय आहे, जाण्यायेण्याकरता रेल्वे स्टेशन जवळ आहे. तसंच मुंबई या ठिकाणी तो माणूस राहायची सोय नाही आहे आणि पार्किंगची सोय नाही, महाग आहे सगळे, सगळ्या गोष्टी महाग आहेत आणि पार्किंगची सोय नाही, राहायची सोय नाही, खाण्याची सोय नाही त्याची, तो रा जाणार कसा, राहणार कसा आणि तिथपर्यंत पोहोचस्तोवर दोन चार दिवस त्याला ते जाण्या येण्यासाठीच ते जावं लागेल आणि राहणार कुठं हा मोठा प्रश्न आहे.
महाग आहे सगळं.
त्याच्याकरता हे ऑफिस पुण्यामध्ये महाराष्ट्र राज्याचं राष्ट्रीय अनुसूचित आयोग जे आहे ते महाराष्ट्रामधनं पुण्यातच राहावं असं मी आव्हान करतो. अन्यथा जनसंख्येने आम्ही जंतर मंतर या ठिकाणी, दिल्ली या ठिकाणी जनसंख्येने आंदोलन करू असं सांगून मी माझं भाषण थांबवतो.
तर त्यांचा जो ना काही नंबर आहे ते त्या आपल्याला सांगतील आणि त्यानुसार आपण त्यांना संपर्क करू शकता आणि त्यांना जोडू शकता.
जय भीम, जय संविधान.
फेसबुकवर राहुल शिंदे, आपलं रुपेश शिंदे या नावाने त्यांचं फेसबुकवर पण सुद्धा अकाउंट आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही त्यांना त्या फेसबुक अकाउंटला जोडू शकता.
रुपेश,
त्यांचा नंबर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव छत्तीस सहासष्ट आणि माझा फेसबुक अकाउंट आहे रुपेश शिंदे या नावाने. तुम्ही कधी मला फॉलो करू शकता, तुमचे कमेंट मला सांगू शकता. पण हे ऑफिस पुण्यामधनं मुंबई मला का स्थलांतर केलं जातं, याच्या मागं काय षडयंत्र रचलं जातं आहे, आपल्या लोकांना आवाज आपल्या लोकांचा दाबण्यात येतो आहे का, आपल्या लोकांना अशिक्षित ठेवलं ठेवलं जातं आहे का? कारण की हे जे ऑफिस आहे हे एकमेव आपल्या असं लढाईचं एक माध्यम आहे की जेणेकरून आपल्या लोकांवरती अन्याय, अत्याचार, ॲट्रॉसिटी हे सगळं पडताळणीचं काम हे आयोग करत असतं. आणि ह्या आयोगामार्फत आपल्याला न्याय मिळण्याची एक फार मोठी हे माध्यम आहे.
माध्यम आहे.
आणि हेच माध्यम जर आपल्यापासनं ला दुरावत आहे किंवा दूर करत आहेत तर याच्यासाठी आपल्याला जनसंख्येने परत एकदा मी माझं अपील करतो, माझं एक आव्हान करतो की प्रत प्रत्येक जनसंख्येने या ठिकाणी जर हे ऑफिस या पुण्या ठिकाणी जर ठेवलं ठेवण्यात नाही आलं कायमस्वरूपी तर जनसंख्येने भल्या मोठ्या संख्येने महाराष्ट्रभर जनआंदोलन घेऊन जंतर मंतर दिल्ली या ठिकाणी मी येऊन माझ्या हक्कासाठी, समाजाच्या हक्कासाठी मी त्याचं भल्या जनसंख्येने भलं मोठं आंदोलन करणार आहे. असं बोलून मी माझं भाषण थांबवतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
तर सगळ्या प्रेक्षकांना <clears throat> विनंती आहे की त्यांचा हा जो काय हे जे काय ते काम करत आहेत त्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं, त्यांना फोन करावे, व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांना संपर्क करून हे जे काही आंदोलन होणार आहे आणि हा जो काय प्रकार आहे जो इथून हलवण्याचा आहे प्रकार जो काय सुरू आहे तो हाणून पाडावा. हे एक मोठं षडयंत्र आहे एस सी एस टीचं. जसं आता आपण बघितलं की एस सी एस टीच्या अनेक समस्या उद्भवलेल्या आहेत, उद्भवणं उद्भवलेल्या आहेत म्हणण्यापेक्षा त्यांनी निर्माण केलेले आहे. जसं S T S C S टीचं जे काय क्रिमिलेअर आहे किंवा विभागीकरण आहे ते आहे आणि अनेक समस्या नोकऱ्यांमध्ये प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे, नोकऱ्या खाजगी खाजगी नोकऱ्या करून ठेव ठेवलेल्या आहे आणि जे उद्योगधंदे आहेत ते उद्योगाच्या उद्योगांच्या घशात घातलेले आहेत. तर मला असं वाटतं की यावर एक समस्या आहे की आपण फक्त आपण आंदोलन करतो, आपण रात्रंदिवस यास समस्यासाठी झटत असतो. परंतु आत्ता आपण बघितलं की जे काही एस सी एस टी समाजाचे जे काही आमदार, खासदार, नगरसेवक आहेत ते नुसते मूक गिळून बसलेले आहेत. ते त्या बी जे पी आणि काँग्रेसच्या इशाऱ्यावर नुसतं काम करत बसतात आणि बी जे पी आणि काँग्रेस हे आपल्यासाठी सगळ्यात मोठे घातक आहे. त्यामुळं आपले जे काही सदस्य आहेत, आपले जे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत विधानसभेमध्ये, नगरसेवक मनपामध्ये आणि लोकसभेमध्ये खासदार म्हणून आपण पाठवले पाहिजे. किती दिवस या काँग्रेस आणि बी जे पीची गुलामी करत बसणार? हे समस्या कधी सुटणार? जोपर्यंत आपलाच नगरसेवक, आमदार, खासदार बनत नाही तोपर्यंत हे हे समस्या सुटणं अतिशय अवघड आहे. त्यामुळं आपले जे काही हे सदस्य आहेत जे समाजासाठी दिवस रात्र झटतात त्यांना त्यांना नगरसेवक करा, आमदार, खासदार करा असं या ठिकाणी मला प्रकर्षाने जाणवतं. सम्यक क्रांतीचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्समध्ये आपले विचार नक्की मांडा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपण जर का सबस्क्रायबर नसाल तर सबस्क्रायबर नक्की व्हा, कारण सब सबस्क्रायबर होण्यासाठी कसलीही फी लागत नाही, कसलेही <clears throat> कसलेही पैसे लागत नाही. आमचे जे येणारे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत डायरेक्ट यूट्यूबला येतील आणि त्या अनुषंगाने आपण सबस्क्रायबर करू शकता. धन्यवाद. जय भीम, जय भारत. जय भीम, जय संविधान. आपण या ठिकाणी मागासवर्गीय आयोग आकुर्डी या ठिकाणी आलेलो आहे आणि हे ऑफिस स्थलांतर होणार आहे असं क समजलेलं आहे. तर त्याच अनुषंगाने काय पुण्यातील काही महत्त्वाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी या विरोधात या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नेमकं काय प्रकार आहे आणि हे हे आयोग स्थलांतरित का होते. काय नाव तुमचं?
माझं जय भीम सर्वांना. प्रथमतः माझं नाव धर्मराज बनसोडे. मी लोकहितवादी सेवा संघ या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे. आणि हे केंद्रीय सदन जे ऑफिस आहे ते नॉर्मली आपल्या सर्व एस सी एस टी यांच्या यांचा आवाज मांडायचं कुठं? जर आपण पोलीस स्टेशनला काही तक्रार घेऊन गेलो आणि पोलीस ऐकत नाही तर त्यावेळी हे ऑफिस आपल्याला दिलेलं आहे. म्हणजे एस सी एस टी यांच्या सगळ्या सर्वांच्या अनुसूचित जमातीच्या जातीच्या सुरक्षेसाठी हे ऑफिस आपल्या आकुर्डी भागात आहे. आणि आता हे ऑफिस इथून स्थलांतर करून जर मुंबईमध्ये जात आहे तर हे मला असं वाटतं हे चुकीचं आहे. कारण आपल्या ह्याच्यामध्ये समाज कल्याण ऑफिस पुण्यामध्ये आहे, बरेचसे केंद्रीय शासित असेल किंवा महाराष्ट्र शासनाचे महत्त्वाचे महत्त्वाचे ऑफिसेस हे ऑलरेडी पुण्यामध्ये आहेत. कारण पुणे हे एक सेंटर पॉईंट येतो. बीड, उस्मानाबाद, कोल्हापूर, सातारा असे इतर काही जिल्हे आहेत, त्यांना पण हे पुण्यातले ऑफिस हे सोयीस्कर पडतं. जर हे आता ऑफिस मुंबईला जात आहे तर ते मला असं वाटतं चुकीचं आहे आणि हे ऑफिस इथून पुण्यातून शिफ्ट होता कामा नये अशी माझी इच्छा आहे.
काय पुढची भूमिका काय असणार जर का हे ऑफिस हलवण्याचा त्यांनी प्रयत्न केला?
हे जर ऑफिस हलवण्यात येत असेल तर आम्ही नक्कीच या ब बद्दल आंदोलन करू, कारण हे ऑफिस इथून गेलं नाही पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याच्यामुळं आम्ही आमच्या एस सी एस टीच्या सर्व जाती जमातीच्या लोकांना एकत्र आणू आणि इथं आंदोलन करण्याची आमची इच्छा आहे.
धन्यवाद.